Hello guys, mini व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात आधी सबस्क्राईब करा. आणि आज आपण शॉपिंगला जाणार आहोत आई अण्णांसोबत. आणि जाता जाता आहोंना टिफिन पण द्यायचा आहे. हा बघा, इकडे मी टिफिन घेतलेला आहे आणि रस्ता त्यांना टिफिन देणार आहोत. सो आई अण्णांना घेऊ आणि पुढे जाऊया.
तर गाईज, आज आली आहे आई अण्णांसोबत शॉपिंगला आणि आज आहे धनतेरस. आई ड्रेस बघायला चालली इथे. छान वाटतंय. बघ, हा पण छान ग्रीन, हा सुंदर.
ओढणी मस्त बॉर्डरवाली ओढणी हा, असं नॉर्मल नाही.
इथे बघ, इयरिंग्स किती छान आहेत. आणि सोन्याला पळवतीये, चल पटकन. नुसतं घुसतात कुठं पण. आता जायचं स्वामिनीमध्ये, जायचंय का स्वामिनीमध्ये? चला चला, या इकडे. 3 ते 3,000 पर्यंतच्या साड्या इथे वरती मिळतील. चला चला, स्वामिनीमध्ये आईला साड्या बघ पण घातलंय.
घे तुला खुर्ची.
काय हा घेऊन ये, जा खुर्ची घेऊन ये.
खुर्ची.
हे बघ, ही छान वाटते.
काका.
किती साऱ्या साड्या आहेत.
त्याच्यावरती निळी
आणि आई म्हणती ती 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 पाहिजे.
हा हे होईल की छकुली?
येस,
होईल.
लोक आधी ब्लाऊज हे करतात, आम्ही आधीच ब्लाऊज शिवून आणलेला आहे आणि आम्ही तशा साडीवर शोधतोय.
ह्याच्यातच
असं कोण कोण करतं कमेंट करा बरं.
असं कलर दाखवा मला.
अरे कहना क्या चाहते हो? अरे कहना क्या चाहते हो?
छान वाटतं. लोक आधी साडी आधी घेतात, आम्ही
कहां से आते हैं ये?
आधी ब्लाऊज घेतलाय, शिवून आणलाय, टीचेस करून आणलेत आणि मग आम्ही त्याच्यावर साडी शोधणार आहे आज.
कलर आहे त्याच्यात, कलर आहे.
ही पण सुंदर आहे आई, ती आणि ती बघ ना.
कलर दाखवू इथले.
खूप सुंदर साड्या आहेत, मस्त. अण्णा गेले चेंज करायला आणि अण्णा बघतायत तिकडे शर्ट. आणि या माणसाला म्हणते 2 ज्यूस आण, तर हा माणूस 2 ज्यूस आणेना. आई सांग, 2 ज्यूस, 2 ज्यूस प्लीज.
पाठव पटकन, गरम व्हायला लागलं.
का असं ब्लू वगैरे देऊ असं थोडासा? हे बघा, हे पण छान आहे.
नाही, हा बघू.
हा पिस्ता कलर देऊ का? कॅरेट.
कुठं बोलता इकडं? चला.
पॅन्ट वगैरे द्यायचं नाही? तो नको, ते लय लूज आहे. हे बरोबर बसते कापड.
पॅन्टला 2 तास लागणार.
मग काय, तुमच्या या माणसाला म्हणलं जर
लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो, तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
कुणाचं काय आणि ही तर ड्रेस बघायला आलो आणि ही सरळ करते. ते उलट झालं तर चला.
चला.